जाती सापांच्या जवळजवळ दोनशे सत्तावीस पेक्षा जाती या समुद्रात आहे, ज्या विषारी जातीच्या आहेत त्यांच्याशी आपला कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही. आणि आपल्याकडे प्रामुख्याने महाराष्ट्रात सापडणारे पाच विषारी जातीचे सर्प आहेत, त्याच्यापैकी आपला फक्त चार जणांशी संबंध येतो. त्याच्यापैकी जो विषारी त्याची आपला संबंध येतो, कारण तो एवढा दुर्मिळ आहे आणि तो कुठे आढळला जरी तरी त्याच्या विषाने अजूनपर्यंत कोणी मेल्याची नोंद नाही, कारण ते- त्याचे दात खूप छोटे असतात. तुम्ही गांडूळ पाहिला असेल, त्या गांडुळापेक्षा थोडीशी मोठी साईज असते त्याची, त्याच्यामुळे त्याचा तो कोणाला चावला आणि त्याच्यामुळे कोणाचा मृत्यू झाला याची नोंद अजूनपर्यंत आपल्या इकडे तर नाहीये. पण बाकीचे चार जे विषारी, जे बिग फोर म्हणतो, त्यांच्याशी आपला प्रत्येकाचा संबंध आलेला आहे. म्हणजे कळत ना कळत आपण प्रत्येकाने ते चार विषारी बघितलेलेच आहे. ते पुढे दाखवतोच तुम्हाला. आता सापाचं निरीक्षण करताना सर्वात पहिले आपण साप बघितल्यानंतर सापाचा कलर, त्यानंतर सापावरती असले तर रंग छटायचे, तुम्हाला लाईन वगैरे दिसतात बघा. हे तिघं तीन वेगवेगळ्या प्रकारचे साप आहेत. याच्यामध्ये हा सौम्य विषारी आहे, हा बिनविषारी आहे आणि ते दोघं विषारी तिकडे. त्यामुळे मन्यार एक आहे, डुरक्या घोणस एक आहे. दोघं वेगळे याच्यासाठी ठेवले का दोघं बघा दिसायला जरी सिमिलर असले तरी दोघं वेगवेगळ्या जातीचे ते जातीचे वेगवेगळे आणि त्याच्या विषाची टॉक्सिक म्हणजे प्रति हे जे काय म्हणतं आपलं तीव्रता ती खूप खूप भयानक आहे त्या दोघांची. एकीकडे मन्यार आहे आणि एक घोणस, जे आपल्याकडे आता आपल्याकडे पिवळ्या कलरमध्ये भेटते, पण अजून थोडंसं खडकाळ भागात गेलं तर ते हा शेड भेटतो तिचा, जी अजगरासारखी दिसायला असते. आणि ह्या ह्याच शेडमध्ये अजून बिनविषारी साप येतो. हा तो मन्यारचा फोटो आहे, हा नानेटी, हा पूर्णपणे बिनविषारी आहे. आणि नानेटीमध्ये नानेटी सारखा दिसणारा हा सौम्य विषारी साप आहे. सौम्य विषारी साप चावला तर माणूस मरत नाही, पण जर आपली रोगप्रतिकार शक्ती जर कमी असली तर कमीत कमी आठ ते बारा तास माणूस कोमात जाऊ शकतो. आणि अशा घटना पण घडलेल्या आहेत की कोमात गेलेल्या माणसाचं म्हणजे क्रियाक्रम होण्यापर्यंतची वेळ येऊन गेलेली. आपल्या सिन्नरमध्येच घडलेली गोष्ट आहे, त्यानंतर एक सुरगाण्याला घडलेली गोष्ट आहे. सुरगाण्याची गोष्ट म्हणजे मागच्याच दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, कोरोना नंतरच्या जवळपासच्या याच्यात घडलेली गोष्ट आहे ती. सौम्य विषारी साप चावला होता, पण कोमात गेला होता, दारुड्या होता तो, कोमात गेला, त्याला डायरेक्ट क्रियाक्रम करायला आणून ठेवलं होतं. पण मग ते पोलिसांनी तिथं हस्तक्षेप केला, त्याचं पोस्टमॉर्टम करायला ज्यावेळेस नेलं त्यावेळेस त्यांना काहीतरी जाणवलं, शंका आली की हा माणूस मेलेला नाही, व जिवंत असला पाहिजे. मग थोडा वेळ थांबल्यानंतर जेव्हा त्याचं पूर्ण टेस्टिंग वगैरे झालं, ते रिपोर्ट वगैरे काढले, तेव्हा त्यांना कळालं की त्याला बिन म्हणजे सौम्यविषारी साप चावल्यानंतर माणूस जिवंत आहे. बारा तासानंतर तो माणूस उठून उभा राहिला होता. सौम्य विषारी माणूस मरत नाही, पण जर पाच वर्षाच्या आतला जर मूलबाळ असेल, लहान बाळ मुलगी वगैरे, ते मरू शकतात. पण त्याच्यावरती जर असेल तर मरत नाही, कारण त्याची रोग प्रतिकार प्रतिकारशक्ती चांगली असते. आणि जो खूपच एकदा वयोवृद्ध म्हातारा वगैरे असेल, सत्तरच्या पुढच्या वगैरे, ज्यांना इतर आजार वगैरे असतील तर ते मरू शकतात त्या सौम्य विषारीच्या बाईटने. हे बाई काही बिनविषारी साप आहे, विषारी आणि सौम्य विषारी. आता सापांचे डोळे डोळे बघाय प्रत्येकाचे वेगळे. आता पूर्ण आपल्या आता सर्वात पहिलं तुम्ही पाहताय दिवड आहे, पान दिवड. ही आपल्या घराच्या आसपास जिथं सांडपाणी साचलेलं असतं त्यात शेवाळी कलरचा, हिरवट कलरचा साप असतो, शेवाळी कलर असतो त्याचा. हा ती पान दिवड, तिचा डोळा गोल गोल बाहुली असते त्याची.
पण सेम त्याच्यानंतर धामण आहे. धामण तर सगळ्यांनीच पाहिली, पिवळ्या कलरमध्ये, करड्या कलरमध्ये धामण सहज लक्षात येतं लगेच. तिच्या डोळ्याची बाहुली गोल आहे. त्यानंतर नाग आहे. नागाची डो-, डोळ्याची बाहुली गोल असते, पण त्याच्या तोंडाजवळ ते स्केल आहे बघा, ते स्केल सगळ्यांच्या वेगवेगळे आहेत. हे तुम्हाला ड-, अं, दिसतात बघा खवले, हे खवले वेगळे. म्हणजे सापाचे डोळे जर तुम्ही ओळखले, गोल डोळा दिसतो म्हणजे बिनविषारी असेल असे नाही, नागाचा डोळा गोल आहे, पण त्याच्या डोळ्याच्या अवती जे स्केल दिसतात तुम्हाला त्याचे खवले, त्याच्यावरून लक्षात येतं की तो नाग आहे. त्याच्यानंतर पुढे हा फुरसे, हा आपल्याकडे खडकाळ भागाकडे आढळतो जास्त, सुरगाणा वगैरे त्या साईडला डोंगराळ भागाकडे. याच्या डोळ्याची बाहुली उभी, मांजरीचा डोळा पाहिला का तुम्ही? मांजरीच्या डोळ्यासारखी त्याची बाहुली आहे. आणि अंग आपण करवत पाचताना ती कानच असते बघा, कानसीच्या अंगावर असे खवले खवले असतात, असे बारीक खवले त्याच्या अंगावर असा स्पॉट असतो त्याचे, तो विषारी साप आहे. त्यानंतर पुढे हा डुरक्या घोणस आहे. हा जवळजवळ आजगरासारखाच दिसायला असतो, फक्त आजगराचा कलर थोडा काळपट असतो, याचा थोडासा भुरा कलर असतो, म-, म्हणजे मुरमाड माती असते ना त्यासारखा भुरा कलर असतो. त्याच्या पण डोळ्याची बाहुली उभी आहे. त्याच्यानंतर पुढे घोणस आहे. घोण-, घोणसाच्या डोळ्याची बाहुली पण आता दोन प्रकारे नोंद झाली घोणसाची, एक उभी बाहुली पण असते आणि एक आडवी बाहुली पण असते. पण आडवी बाहुली प्रॉपर अशी म्हणजे एकदम पुसटची, तिची म्हणजे डायरेक्ट असं सांगता नाही की ती आडवीच आहे, पण त्यात पण शासंक आहे त्याच्यात, त्याची बाहुली उभी असते. त्याच्यानंतर जगातला एकमेव हा साप आहे हरणटोळ, हा सौम्य, अं, सौम्य विषारी साप आहे. हा एकमेव असा साप आहे की याच्या डोळ्याची बाहुली आडवी असते आणि याचं तोंड टोकदार, अं, म्हणजे पेनाच्या टोकासारखं असतं, तोंड निमुळतं तोंड असतं याचं. हा सौम्य विषारी साप आहे. हा चावल्यानंतर माणूस मरत नाही, पण काही वेळ कोमात जाऊ शकतो आणि बऱ्याचदा जर आपली प्रतिकारशक्ती चांगली असली तर काहीच असर होत नाही. त्यानंतर पुढे हे सापाचे खवले. आता हा बांबूपीठ व्हायपर आहे, हिरवी घोणस याला म्हणतात. हा साप एवढा सेन्सिटिव्ह आहे की म्हणजे त्याच्यापासून दोन तीन मीटर पर्यंतचा शावच काही असो त्याला लगेच सेन्स होतो की काहीतरी आहे माझ्या आसपास, आणि तो डायरेक्ट ऍक्टिव्ह होऊन जातो आणि वार करायला एकदम चपळ आहे. याचा वार लक्षात सुद्धा येत नाही. आपल्याकडे या, तर तुम्ही इकडे गेले पुढे सापुतारा वगैरे साईडला, त्र्यंबकेश्वर वगैरेचा हिरवळ भाग ज्या ठिकाणी त्या ठिकाणी खूप जास्त आढळतो. आणि याच्याबद्दल गैरसमज होणं असं आहे की हा फक्त डोक्यावरती वार करतो, पण डोक्यावरती वार करण्याचं रिझन असं, हा साप जमिनीवर सहसा खूप कमी आढळतो. हा शक्यतो झाडांवरतीच, फक्त पहाटेच्या वेळेस जसं कोवळं ऊन पडतं म्हणजे सात ते पाच ह्या वेळेमध्ये हा फक्त पाणी पिण्यासाठी किंवा एखादं सावज वगैरे असेल त्याच्यासाठी किंवा बास्किंगसाठी हा बाहेर येतो, तेवढ्यासाठीच हा फक्त जमिनीवरती उतरतो. आणि बऱ्याचदा असं झाडावर असल्यामुळे झाडाखालून कोणी गेला असेल वगैरे त्याला बाईट झाला तर तो एक गैरसमज पसरत गेलाय, ते पण पुढे सांगतोच तुम्हाला. आता या सापाची जी नाक पुढे असते, पुढे नाक पुढे होल दिसतं बघा, बारीक बारीक स्पॉट येते, ते ते सेन्सिटिव्ह पार्ट आहे, त्याचं नाक नाक आहे ते, पण मग त्याच्याने त्याला जाणवतं सेन्स, एवढं ते सेन्सिटिव्ह ते हे त्याचे पार्टिकल्स की आसपास आपल्या काय एखादं भक्ष्य आहे का कोणी माणूस आहे. कारण सापा साप हा थंड रक्ताचा प्राणी, त्याच्यामुळे त्याच्या अवतीभोवती असणारी प्रत्येक वस्तू त्याला लगेच जाणवतं की काय पण निर्जीव वस्तू आहे का काय, त्याला लगेच सेन्स होतो.
हा विषारी का सर साप?
बिनविष विषारी साप येतो हिरवी घोणस, हो बांबूपीठ वायपर.
आता आपला आणि सापाचा संबंध कसा येत राहतो? सापाबद्दल हा पूर्ण ज्ञान असल्यामुळे आपण काय करतो, आपल्या डोक्यात फक्त साप विषारी आणि फक्त काहीतरी आगाऊपणामुळे सापाला मारण्याचा प्रयत्न करतो. पण सापाला मारणं म्हणजे आपल्याला वाटतं आपल्यावर तो धोका टळतो, पण खरं बघायला गेलं तर आपण स्वतःला स्वतःवरती पार कुऱ्हाड पाडून घेतो डायरेक्ट. कारण सापाला मारणं म्हणजे सहज शक्य नाही. थोडीशी जरी चूक झाली तर जीव जाऊ शकतो, त्याचं जवळजवळ जिवंत उदाहरण आहे. कारण काय आपल्याला आपल्या डोक्यात एकच असतं की सापाच्या फक्त डोक्यावर मारायचं, डोकंच ठेचायचं म्हणजे साप मरतो. पण असं काही नाही, सापाचे दोन तुकडे जरी झाले तरी काय वेळ तो मरणारच आहे. तो पळून जातो, तिथून निघून जातो, पण काय वेळ तो मरणारच आहे. कारण जशी आपली बॉडी असते तर सापाला ते सुद्धा सगळे अवयव सापाला असतातच. हार्ट असतं, हृदय असतं, परत त्यानंतर हे काय म्हणतात आपलं पोटाचे किडनी, आतडे सगळे असतात सापाला. त्याचा तो अर्धा जरी तुटला ना तरी मरतो साप. पण ती फक्त एक गैरसमज होऊन गेला आपल्याकडे, सापाचा फक्त तोंड ठेचायचं म्हणजे डोळे फोडायचे, एक असा समज आहे आपल्याकडे, तो ढूक धरतो वगैरे.
ते नागिन पिक्चर मध्ये दाखवलं होतं.
त्याच्यामुळे साप असा बदनाम झाला. साप बदनाम होण्याचं कारण ते.
नागिन आले. वापस टाकणार ते.
आता हे साप काट इकडे बसा ना साईडला, या ना इकडे पुढे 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 बसा.
इकडे जागा आहे मागे, जागा आहे मागे.
याच्यावरून दाखव.
पुढे चालले.
तर द्या अजून.
मागे जागा आहे.
या इकडे मध्ये.
पुढे ये, चेअर घेऊन पुढे ये.
राकेश मराठे, आता प्रोथीअस इंजिंनिरींग सर्विसमधून मी बोलतोय. दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी आमच्या प्रोथीअस इंजिंनिरींग सर्विसमध्ये गणपतीचं म्हणजे थाटामाटात इथं स्थापना केली आणि दरवर्षी गणपती सात दिवसाचा असतो आमच्याकडे आणि त्यात वेगवेगळे कार्यक्रमही घेत असतो. तर ह्या वर्षी एक प्रबोधनपर शून्य सर्पदंश ह्या विषयाखाली आम्ही एक सर्प जनजागृती अभियान या ठिकाणी राबवलं. तर या ठिकाणी सर्वांना एक व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे पी पी टी होत्या माझ्याकडे, कलर फोटो वगैरे, त्याच्या माध्यमातून एक छोटीशी जनजागृती आम्ही केली होती. जवळपास आमचा पूर्ण स्टाफ या ठिकाणी होता, म्हणजे पाच सहाशे लोक, म्हणजे त्यात महिला, जेंट्स वगैरे असे सगळ्यांना आम्ही एक प्रबोधनपर माहिती दिली आणि सगळ्यांची व्यवस्थित समज गैरसमज जे काय होते सापांच्या बाबतीमध्ये ते सगळे दूर केले. म्हणजे आता बऱ्याचदा साप म्हटलं म्हणजे जी काही भीती वगैरे लोकांच्या मनात होती, म्हणजे आत्ता ह्या लेक्चरमधून तरी सगळ्यांच्या मनातली भीती नाहीशी झाली आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या मनातल्या ज्या काही शंका वगैरे होत्या त्या पण त्यांनी एकदम मनमोकळ्यापणाने विचारल्या, त्यांच्या सगळ्या शंकांचं निरसनही केलंय आणि सापांबद्दल त्यांच्या मनात असलेले समज गैरसमज सगळे दूर झाले. हा एक कार्यक्रम अत्यंत व्यवस्थित पद्धतीने पार पडला. धन्यवाद.